ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकळीवाडी येथे ऊसतोड मजुरांचे तीन बैल कत्तलीसाठी कुरुंदवाड पोलिसांनी टेम्पो केला जप्त. टाकळीवाडी तालुका शिरोळ येथील ऊसतोड मजुरांचे तीन बैल टेम्पोत भरून कत्तलीसाठी नेत असल्याच्या संशयावरून एकशे बारा डायल क्रमांकावर जागरूक नागरिकांनी फोन करून माहिती दिली. माहितीनुसार कुरुंदवाड पोलिसांनी सदरचा टेम्पो ताब्यात घेऊन बैलांना पांजरपोळकडे रवाना करून टेम्पो चालक भरमा कडाप्पा खोत, राहणार खजगौंडहट्टी, तालुका चिकोडी यांच्याविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
या कारवाईत एक लाख साठ हजाराची तीन बैल, सहा लाखाची महिंद्रा पिकअप असा सात लाख साठ हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. बैलांची पांजरपोळकडे रवानगी करण्यात आली. टाकळीवाडी येथे ऊसतोडीसाठी आलेले मजूर ऊसतोड संपल्याने पुन्हा आपल्या गावी रवाना होत असताना त्यांनी तीन बैले विक्री केली. संशयित आरोपी भरमा खोत हा आपल्या ताब्यातील महिंद्रा पिकअप टेम्पो क्रमांक के ए बावीस डी सत्तर बासष्ट मधून बेकायदा बिगरपरवाना दाटीवाटीने अत्यंत त्रासदायक व क्रूरपणे गाडीमध्ये भरून जनावरांचा कोणताही दाखला नसताना व वाहतुकीची कोणताही परवाना नसताना विक्रीकरिता तीन बैल वाहतूक करीत नेत असताना टाकळीवाडी दरम्यानच्या अकिवाट रस्त्यावर सदरचे बैल हे कत्तलीसाठी नेत असल्याच्या संशयातून एकशे बारा डायल क्रमांकावर संपर्क साधून माहिती दिली. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस हवालदार ज्ञानदेव सानप, विवेक कराडे यांनी अकिवाट रस्त्यावर टेम्पो ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणला. हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सदरचे बैल हे पांजरपोळकडे रवाना करण्यात यावे आणि संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी बैलांचा टेम्पो कोल्हापूर पांजरपोळकडे रवाना करत चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने पदाधिकारी शांत झाले. पोलिसांनी जनावरांना अमानुष वागणूक देऊन टेम्पोमधून बेकायदेशीर वाहतूक करत असल्याच्या महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकळीवाडी.